आता ही सुंदर कळशी बघून तुम्हाला कळालं असेल की आज दिवस काय आहे.
मार्गशीर्ष गुरुवारची तयारी आणि फुलं आमच्या बागेतली वर टेरेसवरची. तर आम्ही मस्त मार्गशीर्ष गुरुवारचा ब्रेकफास्ट करतोय, स्वीट पोटॅटो टेरेसवरती येऊन मस्त उन्हात. त्याचं नाव काय आहे?
पट्टा
हा, चट्टा
चट्टा मट्टा
पट्टा पट्टा
पट्टा पट्टा नाही, चट्टा मट्टा.
तट्टा मट्टा
चट्टा मट्टा आहे, मला वाटलं पट्टा पट्टा आहे.
ए चट्टा पट्टा.
चट्टा पट्टा, ओके.
द्यावे ओळखते की नाही ते व्यवहार झाला ऐश्वर्या. मोरया.
चपाती, भात, मस्त पनीरची भाजी, बासुंदी आणि वरण. आणि ओ मॅगीची मम्मा,
असं रोज आयतं ताट मिळू दे, ऍटलीस्ट आठवड्यात एकदा तरी मिळू दे.
काय म्हणणं आहे तुझं? आता नीट लक्ष द्या, मागं जी बाई आहे ना ती आईची जीवलग मैत्रीण आहे, यसाबाई. सकाळी गेलेलं पोरग आत्ता येत आहे बघा. आम्ही चाललो आता जत्रेला. ये भागो. कुठे चालले तुम्ही लोक? यात्रा. दरवर्षीप्रमाणे एक दिवस आम्ही असा काढतो ज्या दिवशी आम्ही फक्त पोरांसाठी जातो. त्याच्यामध्ये त्यांना खाऊ घालणं, त्यांना राईड्समध्ये बसवणं, सगळं एन्जॉयमेंट फक्त पोरांचं असतं.
दुनिया हसीनों का मेला, मेले में ये दिल अकेला।
हे पोरं वेट करतायत त्यांचा नंबर यायचा, आणि जसा त्यांचा नंबर आला मस्ती चालू झाली यांची. हो बघा बघा हॅपीनेस बघा चेहऱ्यावर. <laughs> बोट कशी चालवायची याचे इन्स्ट्रक्शन साईडनी दिले जात होते ह्या दोघींकडून. वा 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 वा, बापरे, वाटतं ना पोरं चोरणारी बाई आहे ही. <laughs> बोटीमध्ये आणखी बसायला भेटला पाहिजे म्हणून मॅगीने दंगा चालू केला, इतका की दुसऱ्या राईडला बसावं लागलं, पण तिथं मूड खराब. बघा कसा कट्टी करतोय मला. काही टेक्निकल रिझन्समुळे मी युजली पाळण्यांमध्ये बसणं टाळतो. हां, त्याला भीती पण म्हणू शकता तुम्ही.
माझी इतकी बेकार फाटली ना आता, मला माहिती काय होणार आहे. मागच्या वेळी मी बसलो होतो, लय भीती वाटते होती. हे दोघं बसले मागं, माझी हिंमत होत नाही मागं बसायची. आईच्या गावात काय बेकार होतंय. माझे डोळे कंप्लीट बंद केले तुम्ही.
जत्रेत आलो पोरांनी आग्रह नाही केला टॉयसाठी तर कसं चालेल? हे बघा. हा, आता किती वेळ टिकता माहित नाही बाबा, आहे ना बिल्लू? एवढ्या गर्दीमध्ये या तिघांना घेऊन फिरणं म्हणजे डोक्याला ताण होता, म्हणून या तिघांना घेऊन मी आलो. यांना शेव दिली खायला, टॉय दिले एक घेऊन, आणि म्हटलं तुम्ही इथं बसा, मी बसतो तुमच्यासोबत. त्यांना म्हटलं तुम्ही जा, जेवढं फिरायचं फिरा, आम्ही इथं थांबतो. आई शपथ, आले बाबा हे लोक. वैतागलो मी या तिघांना हँडल करून करून. चला आता बस.
मिळतात तेही स्वस्तात. इंडिया भेळ.
न उपास असणारे लोक आणि आम्ही हे उपासवाले लोक तोंड बघत बसलोय त्यांचे. तोंड बघा तिचं तोंड. ये मॅगी डान्स. एक रात के लिए बहुत एडवेंचर हो गया बाबा. बस आता चला गप्प झोपा घरी. पहिले जाऊन आंघोळ करायची, इतकी धूळ माती. Good night.
Next day आईबाबांच्या ॲनिव्हर्सरीसाठी माझं जे गिफ्ट होतं ते बरोबर डिलिव्हर झालं. ती होती आईबाबांची एक कॅरिकेचरसारखी छोटीशी फ्रेम.
डे थ्री यात्रा.
कोई यात्रा वात्रा नहीं है, हम जा रहे हैं भुक्कड़ के साथ खाना खाने, डाइट लगाया, तेल लगाने. डिजिटल बॅनरच्या जमान्यात हे असे हाताने बनलेले पेंटिंग्स बघून मनाला खरंच खूप बरं वाटतं यार.
दुपारची वेळ असल्यामुळं सगळे झोके बंद आहे आणि कोणीच नाही, मस्त एकदम रिकामी जागा आहे.
गौर से देखिए इस बेरहम इंसान को जो मासूम फुग्गों को इतनी बेरहमी से फोड़ रहा है.
पहिला राऊंड झालाय खायचा, ज्यामध्ये शेवपुरी भेळ खाल्ली आम्ही, चायनीजमध्ये नूडल्स खाल्ले, व्हेज मंचुरियन खाल्लं.
फायनली ही बंदूक भेटली जिला मी आणि रोहित कधीपासून शोधत होतो, जी होती माचीस टाकून फोडणारी बंदूक. लाटणं सिलेक्ट करणं हे पण एक कला आहे, एक आर्ट, एक टॅलेंट आहे जे हर्षामध्ये नाही. त्याच्यामुळं तिने एक अननोन बाईला पकडलं आणि स्वतःसाठी लाटणं सिलेक्ट करायला भाग पडलं बिचारीला. एवढं खाऊन पोटात थोडीशी जागा उरली होती म्हणून म्हटलं चला वडापाव आपण खाऊनच घेऊ, आहे का नाही. दरवर्षीप्रमाणे हा भाऊ हा गेम खेळतो आणि जिंकतो पण यार.
खाण्यात इतके बेकार कॉम्बिनेशन झाले ना आमचे, <laughs> काय काय खाल्लं पोट स्वतः कन्फ्यूज आहे, काही खरं नाही बाबा आता.
मग आम्ही गेलो आईबाबांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी थोडीफार खरेदी करायला. ही गिफ्टवाली फ्रेम भिंतीला लावणं एका रॉकेट सायन्सपेक्षा काही कमी नाही, कारण की इतक्या टेक्निकॅलिटीज याच्यामध्ये आहे, हे दोघं तेच सॉल्व करताय. आणि चुकून बुकून आई बाबा येऊ नये, त्यांनी गिफ्ट बघू नये म्हणून त्या दोघांना कडी लावून रूममध्ये बंद केलेलं आहे. ॲनिव्हर्सरी जरी आईबाबांची असली तरी माझी बायको आवरण्यात कमी पडेल अजिबात नाही. मग सुरुवात झाली डेकोरेशन करायची. कोणतंही काम विघ्नाशिवाय होणार का? नाही. म्हणून आमच्या मॅडमने आपलं बोट कापून घेतलं. ढँटॅडॅन. तर हे आहे आम्ही केलेलं डेकोरेशन. बघा, हे आहे ॲनिव्हर्सरीवालं कपल. हां, ते क्राऊन थोडं छोटं झालं असं नाही वाटत तुम्हाला? मग आला केक, ज्याला बघून मॅगी बघा. मग आले हळूहळू पाहुणे, नंतर ऑक्शन झालं. चाळीस वर्ष लग्नाचे म्हणजे लाईफमधला किती मोठा पार्ट या दोघांनी एकमेकांसोबत घालवलेला आहे. ऑक्शन झाल्यानंतर केक कटिंगची सेरेमनी झाली, ज्याची वाट मॅगी कधीपासून बघत होता की कधी केक त्याला खायला भेटेल. मग हर्षाने ठरवला मोठा ब्लास्ट करायचा आणि ते खूप ट्राय केला, पण ते झालंच नाही, कारण हर ब्लास्ट पे लिखा होता है फोडने वाले का नाम. बघा, आत्ता वेळ होती आईबाबांच्या ॲनिव्हर्सरी गिफ्टची. ते होती भल्ली मोठी त्यांची कपल फ्रेम, जी आईबाबांना खूप आवडली आणि ती सजली भिंतीवर. यांच्या इतक्या मोठ्या गिफ्टनंतर माझ्या छोट्याशा गिफ्टची वेळ आली. ते होती कॅरिकेचरवाला त्यांचा कपल स्टॅच्यू. सेलिब्रेशन करून फक्त केक खाऊन कसं चालेल? मग आम्ही गेलो डिनरला.
सकाळी उठलोय, ऑलमोस्ट आता सहा वाजले, सव्वा सहा. जायची तयारी परत बॅक टू पुणे. किती लवकर दिवस जातात ना.
गाडीत इतकं सामान होतं की ठरवलं नेक्स्ट टाइम जतला येताना टेम्पो घेऊन यायचा मोठा. मग चालू झाला बॅक टू पुणे आमचा प्रवास आणि रस्त्यात भेटल्या आम्हाला एक क्यूटशा मावशी, ज्या विकत होत्या पेरू. मावशीने दिले आम्हाला पेरूसोबत फ्रीमध्ये एक देशी बोर.
Bye bye.
तर अशा रीतीने यल्लमा मातेची दोन हजार पंचवीसची यात्रा संपली आणि मागे ठेवून गेली गोड अशा आठवणी.